मर्द मराठ्याच पोर जणू तलवारीची धार.
कसं कसं
मराठ्याच पोर जणू तलवारीची धार. नाद करू नका उच्चार त्यागाचा.
कसं कसं
नाद करू नका उच्चार त्यागाचा. जित घुसतया मराठ्याच पोर छाप पडतो या ढाण्या वाघाचा. जित घुसतया मराठ्याच पोर छाप पडतो या ढाण्या वाघाचा.
मर्द मराठ्याच पोर जणू तलवारीची धार.
मर्द मराठ्याच पोर जणू तलवारीची धार.
अरे नाद करू नका यांच्यार त्यागाचा, नाद करू नका आमच्यार त्यागाचा.
जित घुसतया जित घुसतया मराठ्याच पोर
छाप पडतो या ठाण्या वाघाचा. जीत घुसतया मराठ्याच पोर छाप पडतो या ठाण्या वाघाचा.
हो मर्दानी वाघाची आमची चाल, कणकर छाती पोलादी धार.
कणकर छाती आणि पोलादी ढाल, कणकर छाती आणि पोलादी ढाल.
मर्दानी वाघाची आमची रे चाल, कणकर छाती पोलादी धार.
कणकर छाती आणि पोलादी ढाल, कणकर छाती आणि पोलादी ढाल.
शिवबानी केला या जगाचा उद्धार, बघताच दुश्मन कापे थर थर.
बघताच दुश्मन कापे थर थर, बघताच दुश्मन कापे थर थर.
अशी वाघाची धर काळी मिटू अन्यायाची जाळी, अशी वाघाची धर काळी मिटू अन्यायाची जाळी. मोल करू नका उच्चार त्यागाचा, मोल करू नका उच्चार त्यागाचा. जित घुसतया मराठ्याच पोर छाप पडतो या ढाण्या वाघाचा. जित घुसतया मराठ्याच पोर छाप पडतो या ढाण्या वाघाचा.
ऐका वाघोबा महाराज.
भगवानराव पिराजीराव सोम कांबळे राहणार रुईकर या भक्ताकडून 21 रुपये केलं दान खंडेरायाच्या नावानं.
हो ऐका, मुरलीधर श्रीरामे यांच्याकडून 21. हो निशावर ताव कपाळी भगवा टिळा, शिवशाहीची करपा शंभू राजा.
शिवशाहीची करपा शंभू राजाचा कळवळा, शिवशाहीची करपा शंभू राजाचा कळवळा.
निशावर ताव कपाळी भगवा टिळा, शिवशाहीची करपा शंभू राजाचा कळवा.
शिवशाहीची करपा शंभू राजाचा कळवळा, शिवशाहीची करपा शंभू राजाचा कळवळा.
ध्यास आमचा आहे जगाचा निराळा, अंधारात लावू शिव तेजचा.
अंधारात लावू शिव तेजचा जिवाळा, अंधारात लावू शिव तेजचा जिवाळा.
आमचा निराळाच ढवल शिरी जगदंबेचे कौल, आमचा निराळाच ढवल शिरी जगदंबेचे कौल. दाई दिशा घुमतो डंका माझ्या राजाचा, दाई दिशा घुमतो डंका माझ्या राजाचा. जित घुसतया जित घुसतया मराठ्याच पोर, छाप पडतो या ढाण्या वाघाचा. जित घुसतया मराठ्याच पोर पोर पोर, छाप पडतो या ढाण्या वाघाचा.
जिथं घुसत या मराठ्याच पोर, छापा पडतो या ढाण्या वाघाचा. जिथं घुसत या मराठ्याच पोर पोर पोर, छाप पडतो या ढाण्या वाघाचा.
हो पराक्रमी देवाचा माची अभिमान, एक जीव प्राण अवघ्या महाराष्ट्राची शान.
अरे एक जीवन प्राण अवघ्या महाराष्ट्राची शान, एक जीव प्राण अवघ्या महाराष्ट्राची शान.
पराक्रमी राजाचा मासी अभिमान, एक जीव प्राण अवघ्या महाराष्ट्राची शान.
अरे एक जीव प्राण अवघ्या महाराष्ट्राची शान, एक जीव प्राण अवघ्या महाराष्ट्राची शान.
कंपाळी लेऊन दैवताच लेणे, लाख मोल मातीच केलं त्यांनी सोन.
लाख मोल मातीच केलं त्यांनी सोनं, लाख मोल मातीच केलं त्यांनी सोनं.
आता द्यावं लागलं ध्यान विठ्ठल वाघोबाच गान, आता द्यावं लागलं ध्यान विठ्ठल वाघोबाच गान. साजतो या स्वर गाण्याला दोघाचा, साजतो या स्वर गाण्याला दोघाचा. जित घुसतया जित घुसतया मराठ्याच पोर, छाप पडतो या ढाण्या वाघाचा. जित घुसतया मराठ्याच पोर, छाप पडतो या ढाण्या वाघाचा.
ऐका,
नारायण शेठ
जयवंतराव
उगं बस बापू आता. हा
नारायण साहेब जयवंतराव
हा हे खंडू
हा
पताळे राहणार रुईकर
प्रताप
त्यांचं म्हणणं
प्रात हा प्रात हा
की कोणत्याही जातीवादी गाणं म्हणू नका असं त्यांच्याकडून 101 पाठवल्या भेटीबद्दल धन्यवाद.
महादेवराव आवराळे यांच्याकडून सुद्धा 21 दिल्या भेटीबद्दल धन्यवाद. धन्यवाद.
मर्द धनगराच पोर जणू तलवारीची धार, मर्द धनगराच पोर जणू तलवारीची धार. नाद करू नका आमच्या रे त्यागाचा, नाद करू नका ह्यांच्या रे त्यागाचा.
ऐका,
कारण जिथं घुसतया जिथं घुसतया धनगराच पोर छाप पडतो या.
कारण काय ढाण्या वाघाचा जित घुसतया मराठ्याच पोर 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 चाप पडतो या ढाण्या वाघाचा. ऐका, बोला. प्रताप व्यंकटेश माधवराव गुंडुले राहणार रुईकर यांच्याकडून 21.
ऐका, नारायण शेठ जयंतराव पताळे यांचं म्हणणं आहे की धनगरवाड्यात घुसला हे गीत झालं पाहिजे, कोणीही जातीवरती गीत होणार नाही.